यानंतरची बातमी आहे शिरूर तालुक्यातील करंदी फाटा येथे पडलेल्या दरोड्याची. शिरूर तालुक्यातील करंदी फाटा येथील भंगार दुकानावरती अज्ञात दरोडेखोरांनी शनिवारी मध्यरात्री दरोडा टाकला होता. यावेळी 3 व्यक्तींना मारहाण करण्यात आली होती. या मारहाणीमध्ये अक्रम उर्फ एहसान मजीब उल्फा खान या व्यक्तीचा जागेवरती मृत्यू झाला, तर असुद मोहम्मद अली नामदार खान व कन्हैया साहबुद्दीन हरजन या दोघांवर शिक्रापूर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबतचा गुन्हा शिक्रापूर पोलीस स्टेशनला दाखल झाला असून शिक्रापूर पोलीस पुढील तपास करीत आहेत.
पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पिंपळे जगताप या गावामध्ये थिटे यांचं जे वजनी काट्याचं जे शॉप आहे त्याच्या बाजूलाच त्यांच्या जागेमध्ये राहणारे जे भंगार विक्रेते आहेत अक्रम खान आणि ते आणि त्यांच्यासोबत इतर 3 व्यक्ती जे कामगार होते ते रात्री त्यांच्या घरी झोपले असताना साधारणतः 2:30-3च्या दरम्यान 7-8 अनोळखी जे व्यक्ती आहेत ते घरात घुसून त्यांच्याकडनं पैशाची मागणी केली आणि त्या त्या ठिकाणी त्यांना हाणामार करण्यात आलेली आहे. त्या जे अक्रम खान आहे त्यांना, त्या अक्रम खान त्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर नमूद घटनेची माहिती मिळताच आम्ही जिल्ह्यात पूर्णपणे नाकाबंदी केलेली आहे. त्याचबरोबर माननीय पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी, मी स्वतः आणि प्रभारी अधिकारी आणि आजूबाजूचा संपूर्ण स्टाफ या ठिकाणी घटनास्थळी भेट देऊन आम्ही या गुन्ह्याचा तपास लावण्याकरता वेगवेगळ्या 3 टीम तयार केलेल्या आहेत. त्या टीम आम्ही रवाना केलेल्या आहेत. त्याचबरोबर इतर आणखीन जे आमचे जे गोपनीय माहिती आहे त्या अनुषंगानं सुद्धा ते माहिती काढत आहोत आणि यामध्ये लवकरच आम्ही आरोपींना अटक करू. फिर्यादी आणि साक्षीदार यांच्या तपास टिपणामध्ये किंवा त्यांच्या सांगण्यानुसार त्यांच्या हातामध्ये धारदार अशी काही चाकू वगैरे असे हत्यार होतं, रॉड होते आणि त्यानंतर ते जे संख्या जी होती ती 7 ते 8 या स्वरूपाची होती. त्याच्यापासून आम्हाला थोडेसे क्ल्यू मिळालेले आहेत. त्या अनुषंगानं आम्ही त्या त्या ठिकाणी आमच्या टीम रवाना केल्या आहेत.
आज इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा फक्त आपला आवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.